नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
सातारा ते कागल महामार्गाचे सहा पदरीकरणाचे काम चालू आहे. पूर्वी रस्त्याच्या चार पदरी करतेवेळी बऱ्याच चुका झाल्यामुळे त्याचा त्रास पंधरा ते वीस वर्षे गावातील नागरिक भोगत आहेत. त्यामुळे माळीवाडा पुलाची उंची आणि रुंदी वाढवावी अशी मागणी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने गेले अनेक महिने सुरू आहे. पण राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने याकडे दुर्लक्ष केल्याने आज उबाठा शिवसेना आणि काँग्रेस पक्षाच्या वतीने माळीवाडा पुलावर जोरदार निदर्शने करण्यात आली. याबाबत अधिक माहिती अशी की पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गाच्या सातारा ते कागल दरम्यान सहा पदरीकरणाचे काम सुरू आहे. पण ज्यावेळी चार पदरीकरण झाले त्यावेळेला स्थानिक समस्या लक्षात न घेता राष्ट्रीय महामार्गाच्या प्राधिकरण अधिकाऱ्यांनी टेबल वर्क केले होते. त्यामुळे कोल्हापूर शहराच्या प्रवेशद्वारावर असणारा तावडे हॉटेल नजीकचा उड्डाण पूल, माळीवाडा पादचारी पूल आणि हुपरीकडे जाणाऱ्या रस्त्यावर असणारा उचगाव उड्डाण पूल यांची रचना चुकीच्या पद्धतीने झाली होती. त्यामुळे वाहतूक कोंडी दररोजची होऊन नागरिकांना प्रचंड मनस्ताप होत आहे. सध्या काम सुरू असतानाही नागरिकांच्या समस्या सुटतील अशी कोणतीच उपाययोजना प्रस्तावित सहा पदरीकरणांमध्ये नाही. त्यामुळे दहा ते पंधरा वर्षे झाली नागरिक नाहक त्रास सहन करत आहेत. पुन्हा तेच करायचं का असा प्रश्न उपस्थित करत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या करवीर तालुक्याच्या वतीने तालुका प्रमुख राजू यादव यांनी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडे निवेदनं दिली होती. पण याकडे दुर्लक्ष झाल्याने संतप्त झालेल्या शिवसैनिक आणि काँग्रेस कार्यकर्त्यांनी आज माळीवाडा पुलावर जोरदार निदर्शने केली. या मागणीकडे आणि सहा पदरीकरण कामाकडे विद्यमान खासदार संजय मंडलिक यांनी दुर्लक्ष केल्याच्या निषेधार्थ त्यांच्या विरोधात जोरदार निदर्शने आणि घोषणाबाजी करण्यात आली. प्रशासनाने तात्काळ लक्ष घालून ठोस उपाययोजना करावी, अन्यथा संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीने राष्ट्रीय महामार्गावर या आंदोलन करण्याचा इशारा करवीर तालुका प्रमुख राजू यादव, सरपंच मधुकर चव्हाण, दीपक रेडेकर यांनी दिला. यावेळी सुनील पवार, विक्रम चौगुले, दीपक पाटील, महेश जाधव, विराग करी, संतोष चौगुले, दीपक फ्रेमवाला, दीपक पोपटानी, सुनील पारपानी, किशोर कामरा, सुनील चौगुले, संजय निगडे, दत्ता फराकटे, उत्तम अडसुळे, कैलास जाधव, अवी मोळे, दादासो यादव, अजित पाटील, अजित चव्हाण, आबा जाधव, अरविंद शिंदे, दीपक फ्रेमवाला, दीपक पोपटानी, सुनील पारपानी, किशोर कामरा, अरविंद शिंदे, सोमनाथ तोडकर, श्रीधर कदम, श्रीकांत माळी, दिनकर पवार, आनंदा माळी, बाबुराव पाटील, सूरज रेडेकर, सूरज इंगवले, अशोक कासुटे, तानाजी माळी, अनिल माळी, दीपक माळी यांच्यासह शेतकरी आणि ग्रामस्थ, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण अधिकारी उपस्थित होते.
त्यांचं पण महत्वाचं जबाबदार. हे लोक दिल्लीला जाणार नाही, ते खासदाराचं काम आहे, खासदारनं करायला पाहिजे.
दोन महिने झाले कागद दाखवायला लागले आपल्याला. दोन महिने झाले ही कागद.
पन्नास खोके, पन्नास खोके, पन्नास खोके.
बर, आधी नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन थांबवणार नाही.
आमची एक मागणी काय आहे की आता नाही नाही आमची मागणी काय आहे की आता तुम्ही हे पिलरचे जे काय धरलेलं आहे काम आहे ते तुम्ही आता प्रायोरिटीने धरले का की बाबा शेतकऱ्यांना त्याचा त्रास होऊ नये म्हणून किंवा त्या भागातल्या लोकांना त्रास होऊ नये म्हणून. ऐका होतो ते काम आता मंजुरी झाले का नाही, मंजुरी म्हणजे प्रगतीपथावर आहे का नाही किंवा काय
कुठलंच मंजूर झालेलं नाही काम. हे बघा, ही लोक
मग तुम्ही त्याबरोबर हे काम धरायला तुम्हाला काय अडचण आहे?
केंद्र सरकार यांना थोडी अथॉरिटी असल्यामुळं ही जनतेला खोळ्यात काढतात. मी आज तुम्हाला सांगतो, कारण ह्यांचं दा दाखवायचं दात आणि खायचं दात वेगळा आहे. सामान्य जनता माझ्या एखाद्याच्या घरावर मशीन चालवत असताना सुद्धा ही बघत नाही किती फूट पाहिजे आणि किती पाहिजे. तुम्ही त्या लोकांना विश्वासात घ्या, बाबा चार फूट जाणार आहे, मशीन मारतात आठ फूट, म्हणजे तुम्हाला अथॉरिटी मंजुरी मिळालेली नाही.
साहेब, तुम्ही एक काम करा, मंजूर होते तो काम सगळं थांबवा तुम्ही.
काय झालंय, तुम्ही त्या गावातनं चालायचा, एवढ्या मोठ्या पन्नास हजार लोकसंख्येच्या गावातनं चालायचा, कोट्यावधी रुपये खर्च करायला, मग ह्या पुलाची उंची वाढवायला पाहिजे अशी.
तुम्ही जर करणार नसेल ना तर थांबवा ना.
संजय मंडलिकचा, खासदार संजय मंडलिकचा. अरे खासदार खासदार कोण रे? अरे खासदार खासदार कोण रे? या संजय मंडलिकचा करायचं काय? या संजय मंडलिकचा करायचं काय? तुम्ही कोण मला लागते असं नाही म्हणजे
त्या पुलामुळं आज लोक भोगायला लागल्या. वाहतूक पोलिसांची पण एवढी तारांबळ उडतात, दोन्ही ब्रिज खाली रोज पाच पाच वेळा वाहतुकीची कोंडी होते असं. म्हणजे लोकांनी जायचं म्हणजे अर्धा तास एक्स्ट्रा जायचं, अर्धा तास जामच होतंय. तुम्ही आता ह्या ब्रिज संदर्भात आग्रही राहा, अन्यथा.
मला वाटतं या संदर्भात प्राधिकरण हायवेला किमान एक चार वेळा आम्ही निवेदन दिले, प्रशासनाला वेळोवेळी सांगितलं की या ठिकाणी ही उंची वाढवावी लागते, पण याची कुठलीही गंभीर दखल या ठिकाणी या प्रशासनाने त्या ठिकाणी घेतलेली नाही. आज आम्हाला एक सांगू वाटते की आज विकासाच्या बाता करतात आणि विकासा नावाखाली मतं मागतात, पण आज या ठिकाणी हा उचगावचा ज्वलंत असा प्रश्न या या विकास दिसत नाही का? कारण आज अशा पद्धतीचा जर विकास तुम्ही करत असला, लोकांच्या मुळा उठून जर विकास करत असला तर आम्हाला हा विकास नको आहे. आज लोकांना जे काय पाहिजे आहे त्या त्या संदर्भात आपण काय देणार असाल तर त्या ठिकाणी आपण केलं पाहिजे. आज गेले सर्व उचगाववासीय गेले चार पाच महिने सातत्याने या ठिकाणी हा माळीवाड्यातल्या पुलासंदर्भात या ठिकाणी आवाज उठवतात. या संदर्भात अजून सुद्धा प्रशासनानं कुठलीही दखल त्या ठिकाणी घेतलेली नाही आणि याची दखल येणाऱ्या या महिन्याभरात नाही घेतली तर निश्चितपणाने या हवेवर उचगाववासीय दहन आत्मदहनचा विषय इशारा येणाऱ्या या महिन्याभरात देतो आम्ही. आणि.
च्या पुलासंदर्भात या ठिकाणी आंदोलन करत असताना गेल्या महिन्यामध्ये हायवे प्रशासनाला पहिल्यांदा निवेदना निवेदन दिलं. शिवसेना काँग्रेसच्या वतीनं उग्र आंदोलन करण्यास एक वेळ केली.
तिसऱ्या वेळेला हायवेचं काम बंद करायचं अशा पद्धतीचं नियोजन करून ते एक दिवस आम्ही बंद केलं. आता हा चौथा वेळ आंदोलनाचा विषय आहे. त्याच्यानंतर जर का या कामामध्ये प्रगती नाही झाली आणि हायवे प्रशासनाला ज्या ज्या वेळेला आम्ही विनंती करतोय, विचारतोय काम कुठेपर्यंत आलंय, तर प्रत्येक वेळेला तुमचं काम प्रोसेसमध्ये आहे, तुमचं काम आम्ही पुढं पाठवलंय अशा पद्धतीची उत्तरं मिळतात. पण याच्यानंतर होणारं जे पाचवं आंदोलन आहे ते उग्र आंदोलन असणार आणि या हायवेवर उचगावमधले हजारो ग्रामस्थ या पुलावर येऊन बसतील, हायवे बंद करतील. त्याच्यापेक्षा उग्र आंदोलन करून हा प्रशासनाला जाग आणण्याचं काम करतील एवढं सांगतो आणि माझे दोन शब्द सांगतो.
माळीवाडा पूल काँग्रेस आणि शिवसेनेच्या वतीने आम्ही आज या माळीवाडा पुलाची उंची वाढवण्यासंदर्भात निदर्शने करत आहे. यापूर्वी हा लांबी, रुंदी आणि उंची, जेणेकरून इकडून एक ट्रॅक्टर आला आणि इकडून एक ट्रॅक्टर आला शेतकऱ्यांचा, तरी दोन्हीकडनं ती वाहनं पास झाली पाहिजेत, अशा पद्धतीची इथं उंची, लांबी, रुंदी पाहिजे. आम्ही यापूर्वी हायवे प्रशासनाला दोन ते तीन वेळा आंदोलन करून इशारा दिला, पण हायवे प्रशासन या एवढा मोठा कोट्यावधीचा प्रकल्प करत असताना पन्नास हजार लोकसंख्येचं गाव असणाऱ्या गावातून हा हायवे जात असताना त्या गावातल्या लोकांना काय विश्वासात घेत नाही? लोकप्रतिनिधी ह्या बाबचे आमदार असतील ते ज्या ज्यावेळी मांडतात त्यावेळी हायवेचे अधिकारी साईडला उभारून हस हसतात, म्हणजे गांभीर्याने घेत नाहीत. म्हणण्याचा उद्देश केंद्र सरकारनं यांना अथॉरिटी दिल्या म्हणून खालचे जे आमदार खासदार किंवा आमदार मांडत असतील त्यावेळी ही अधिकारी साईडला उभारून हसतात आणि परफेक्ट प्लॅन म्हणजे काय प्लॅन आहे ते दाखवत नाही. आज आम्ही शिवसेना आणि काँग्रेसच्या वतीने इशारा देतो की यानंतर पुढचं आंदोलन आमचं हायवे रोको असणार. तत्पूर्वी एक गेले खासदार कुणीकडे म्हणून एक बोर्ड लावणार आहे, कारण खासदारांची जबाबदारी आहे. हा प्रश्न केंद्रात मांडायचा असतो. खासदारांनी या भागच्या खासदारांनी पन्नास हजार लोकसंख्येच्या गावातल्या खासदारांनी लोकांची काय अडचण आहे ती केंद्रात मांडायला पाहिजे होती. आणि मला वाटतंय आम्ही दोन वेळा निवेदनं दिली त्यावेळी इथल्या लोकप्रतिनिधींनी खासदारांनी केंद्रात मांडून हा प्रश्न संपवायला पाहिजे होता. त्यांचं त्यांनी अजिबात या प्रश्नाकडे गांभीर्याने बघितलेलं नाही. त्यामुळे आम्ही केंद्र सरकारचा निषेध आणि गेले खासदार कोणीकडं असा फलक आम्ही लावणार आहे. आणि त्यानंतर आम्ही काँग्रेस आणि शिवसेना मिळून उग्र आंदोलन म्हणजे हायवे रोकोचा आमचा विषय आहे तो आम्ही करणार, जेणेकरून संपूर्ण गाव आम्ही आणून हायवेवर बसवणार. कारण हा पूल तुम्ही पाच मिनिटं थांबला तर किती वाहतुकीची कोंडी होती. आणि आता तर माळीवाडा आपलं तावडे हॉटेलचा आणि गोल्ड स्टारचा पुलाची उंची वाढवण्यासाठी ते पाडणार आहे. त्यानंतर या ब्रिजखाली प्रचंड वाहतुकीचा ताण पडणार आहे. पोलीस खात्याला माझी विनंती आहे की तिथला जे वाहतुकीचे पोलीस आहेत ते या भागामध्ये सतत लावा, लोकांची गैर गैरसोय करू नका. विकास झाला पाहिजे आमची पण भूमिका आहे, पण विकास करत असताना ज्या त्या भागातल्या लोकांना विश्वासात घेतलं पाहिजे.
अ, केंद्र सरकारला माझा इशारा की विकास करा, कोट्यावधी रुपयाचा विकास करा, पण करत असताना त्या त्या भागातल्या लोकांना विश्वासात घ्यायला पाहिजे आणि विकास करा. ही आमची भूमिका आहे. पुढचं आंदोलन आम्ही बसून शिवसेना आणि काँग्रेस मिळून आम्ही उग्र आंदोलन करतो. आणि पत्रकार बंधू आणि पोलीस खातं इथं आले. आमच्या भावना आहेत की हे पूल मोठं व्हावं आणि आमचा आंदोलन करण्याचा उद्देश म्हणजे की बाबा एकदा झालं की परत पंधरा वीस पंचवीस वर्ष त्या रस्त्यात काही होणार नाही. पूर्वीच्या ह्यांच्या अधिकाऱ्यांनी हॉटेलमध्ये बसून चुका केल्यात. एक तावडे हॉटेल आणि एक त्या गोल्फ स्टारच्या ब्रिजचं आज अजून लोक भोगतात. त्यामुळं अधिकाऱ्यांना माझी विनंती आहे, पोलीस खात्याला विनंती आहे, तुमचाही गुप्तचरचा रिपोर्ट वरती पाठवा. अधिकाऱ्यांना विनंती आहे की गांभीर्यानं वरती रिपोर्ट पाठवा. पुढील जे आंदोलन.